तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फाशी संदर्भात केलेल्या वक्तव्यानंतर महाविकास आघाडीचे नेते आक्रमक झालेत. कोणत्या आरोपीला फासावर लटकवलं याची माहिती मुख्यमंत्र्यांनी द्यावी अशी मागणी संजय राऊतांनी केली आहे. maharashtra पासून काही लपवताय का असा सवालही त्यांनी केलाय. दरम्यान 2 ते 4 महिन्यापूर्वी अशीच एक घटना घडली होती, त्यात आरोपीला फाशी देण्यात आली होती असं वक्तव्य एकनाथ शिंदेंनी केलं होतं आणि यावर महाविकास आघाडीचे नेते आक्रमक झालेत.
2 महिन्यापूर्वी, 3-4 महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली माझ्या बहिणीबरोबर आणि त्याला फास्ट ट्रॅक केसवर आम्ही चालवलं, स्पेशल वकील दिले, एव्हिडन्स दिले, पोलिसांनी सगळं जे मेहनत केली आणि त्या आरोपीला 2 महिन्या केसमध्ये लागले आणि त्याला फाशीची सजा झाली.
मुख्यमंत्र्यांनी कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये ही घटना घडली, कोणत्या न्यायालयासमोर हा खटला चालला फास्ट ट्रॅक, कोणत्या न्यायालयानं संबंधित आरोपीला फासावर लटकवलं, लटकवण्याची शिक्षा ठोठावली आणि कोणत्या कारागृहात त्या संबंधित आरोपीला मुख्यमंत्र्यांनी फाशी दिली, याचा तपशील जाहीर करणं गरजेचं आहे. maharashtra पासून तुम्ही काय लपवलं आहे का की भलत्याच माणसाला फाशी दिलाय? हा, दुसरा असं आहे की फाशीची जागा त्यांनी सांगावी. वर्षा बंगल्याच्या मागे फाशी दिली की राजभवनाच्या मागे फाशी दिली?
Zee 24 taas.